सोलापूर जिल्ह्याच्या करमाळा तालुक्यातील बिटरगाव येथील एका तरुणाचा कर्नाटक येथे झालेल्या अपघातात काल दिनांक 31 जुलै रोजी मृत्यू झाला असून तो गेल्या आठवड्यामध्ये अहिल्यानगर जिल्ह्यातील कर्जत तालुक्यातील कांदा घेऊन जाणाऱ्या मिनी ट्रक सोबत कर्नाटक येथे गेला होता. जयराज पिंटू येवले, वय वर्ष 20 असे अपघातात मयत झालेल्या तरुणाचे नाव असून कांदा खाली करून रिकाम्या ट्रकने तो गावाकडे परतत असताना कर्नाटक राज्यातील कोप्पल जिल्ह्यामध्ये झालेल्या कंटेनर सोबतच्या भीषण अपघातामध्ये त्याचा मृत्यू झाला आहे. याची खबर बिटरगाव येथे मिळताच शोककळा पसरली आहे. गावातील त्याच्या मित्रांनी आज सकाळी 1 ऑगस्ट रोजी त्याचे शव बिटरगाव येथे आणले. यावेळी पांडुरंग वस्तीवर त्याच्यावर अंत्यसंस्कार करण्यात आले. त्याच्या पश्चात वडील, आजी, आजोबा, एक बहीण असा परिवार आहे. बालपणी त्याच्या आईचे दुर्दैवी निधन झाल्याने त्याच्या आजी आजोबाने सांभाळ केला होता. त्याने हिमतीने प्राथमिक व माध्यमिक शिक्षण घेतले होते. त्यानंतर पोटा पाण्यासाठी करमाळ्यात हमाली करत होता. त्या अनुषंगानेच तो कांद्याच्या ट्रक सोबत कर्नाटक येथे गेला होता. मात्र दुर्दैवाने काळाने त्याला तेथेच गाठले. होतकरू तरुणाच्या अपघाती निधनाने सर्वत्र हळहळ व्यक्त केली जात आहे.